बघा, एका टेबलावर त्रिकोणी व चौकोनी या दोन प्रकारचे एकूण 29 पुठ्ठे आहेत. त्यांच्या कोनांची संख्या 100 आहे, तर त्यापैकी चौकोनी पुठ्ठे किती? पर्याय दर्शवले नाही. लक्ष द्या लेकरांनो, पुठ्ठे लक्ष द्या. आणि पुठ्ठे आहेत लेकरांनो काही त्रिकोणी, काही चौकोनी. उदाहरणार्थ त्रिकोणी पुठ्ठे एक्स आहेत आणि चौकोनी पुठ्ठे वाय आहेत असं गृहीत धरू. म्हणजे यावरून एक समीकरण कोणतं तयार होते हो? एक्स अधिक वाय. पुठ्ठ्यांची इथं संख्या दर्शवली 29. समीकरण एक तयार झालं. गणित म्हणते की त्यांच्या कोनांची संख्या 100. लक्ष द्या. आता या त्रिकोणी पुठ्ठ्यासाठी एक्स सोबत 3 गुणीला घ्या. त्रिकोणाला 3 कोन असतात म्हणून त्रिकोणी जे काही पुठ्ठे असतील त्यांची संख्या किंवा त्यांच्या कोनांची संख्या किती? 3x. आता अधिक स्वरूपात चौकोनी पुठ्ठे, मग चौकोनी पुठ्ठ्यांचे कोन किती? म्हणून इथं गुणीला 4 घ्या. 4 गुणीला वाय 4y. समोर ही प्रश्नामध्ये दर्शवली कोनांची संख्या. लक्ष द्या, ही पहिली पुठ्ठ्यांची, लक्ष द्या, आणि ही कोनांची. काय हो? समीकरण स्वरूप संख्या किंवा संख्यांचे समीकरण. आता समीकरण 1 ला लेकरांनो लक्ष द्या बरं का. समीकरण 1 ला 3 गुणा, का गुणायचं 3? तर यातलं हे पहिलं सहचलपद सारखं करून आपल्याला उत्तराप्रत पावलं वळती करायची म्हणून.
3 गुणिला एक्स 3 एक्स अधिक 3 गुणिला वाय 3 वाय बराबर 3 गुणिला 29 म्हणजे 87. हे नवीन तिसरं समीकरण आपल्याला मिळालं. आता काय करायचं सर? समीकरण 2 आणि समीकरण 3, समीकरण 2 वजा समीकरण 3 यांची करायची वजाबाकी. लेकरांनो लक्ष द्या. समीकरण 2 3 एक्स अधिक 4 वाय बराबर 100 हे समीकरण 2. तिसरं हे तुर्तास प्राप्त झालेलं 3 एक्स अधिक 3 वाय बराबर 87 हे समीकरण 3 हे नवीन. यांची वजाबाकी करायची म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह. आता 3 एक्स 3 एक्स खलास, एक सहचल पद सारखं करायचं म्हणून ही गुणाकाराची योजना वगैरे असते. ओके. आता 4 वाय मधून 3 वाय गेले, उत्तर 1 वाय. ओके. आणि ही वजाबाकी किती सर? 13. आता हे वाय म्हणजे 13. चौकोनी पुठ्ठे किती? अर्थातच वायची किंमत 13, म्हणजे चौकोनी पुठ्ठे आहे 13. मग आता त्रिकोणी पुठ्ठे किती? त्यासाठी एकूण पुठ्ठे वजा चौकोनी पुठ्ठे, ही वजाबाकी किती हो? 16. त्रिकोणी पुठ्ठ्यांची संख्या 13, चौकोनी पुठ्ठ्यांची संख्या. आता त्यांच्या कोनांची संख्या 100. त्रिकोणाला लेकरांनो असतात 3 कोन, म्हणजे 16 3 48 कोन झाले त्रिकोणी पुठ्ठ्यांचे. चौकोनाला असतात 4 कोन, इथं गुणीला 4 करा, 13 चौक 52 कोन झाले चौकोनी पुठ्ठ्यांचे. आता हे 48 आणि 52 यांची बेरीज 100 यावी. 8 2 10 0 हातचा 1, 6 4 10, 100 ही कोनांची संख्या दर्शवली. पडताळा योग्य. प्रश्न चौकोनी पुठ्ठे किती सर? त्याचं उत्तर 13. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्यानं पर्याय दर्शवले नव्हते. प्रश्नासह पर्याय दर्शवत जा. एखाद्या वेळेस पर्यायावरून उत्तरापर्यंत जाण्याची चाहूल, दिशा, वाट एखाद्या वेळेस अहोभाग्य सुद्धा आपणास प्राप्त होऊ शकते, म्हणून पर्यायासह प्रश्न विचारा. ओके. त्रिकोणावरील उदाहरणे, चौकोनावरील उदाहरणे, चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे आणि संकीर्ण प्रश्नसंच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.